पाऊस झालाय आणि पावसामध्ये सुद्धा हे आता मुगाला वाळलेल्या शेंगा आहेत ना, वाळलेल्या शेंगा आता हे तोडावंच लागते ना, कारण हा खराब होऊ नये म्हणून ना असे वाळलेल्या शेंगा तोडावंच लागते त्या, कारण जास्त पावसात भिजले तर या फुटतेच शेंगा अशा, असं आहे ना.
माझा नाही ना घेतला.
ही शेतकऱ्याचं जीवन आहे भावांनो, सगळ्यांना समजून घ्या. असं आहे, शेतकऱ्यांना इतकं कष्ट करावं लागतंय. पाऊस नाही तर कधी येतो कधी नाही येत, असं आहे पावसाचं. ठीक आहे, असं मुगाच्या शेंगा आहेत ना, तुम्ही पण खायला या मित्रांनो. एक नंबर क्वालिटी गावरान मुग आहे, गावरान. बघा सगळा मुग दाखवा त्यांना, मित्रांना सगळा दाखवा. खूप छान आहे बघा, शेतकरी जीवन आहे. आणि शेतकऱ्याला काम करावंच लागतंय ना, शेतकऱ्याला काम नाही करून काय करायचं, असं आहे ना. अशा शेंगा तोडून घरी नेऊन वाळवायच्या, वाळून पुन्हा थोड्या थोड्या काठीने बडवायच्या, मग मूग तयार होते त्याच्यात. आवडीने खायला पण मूग छान भेटतात ना. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो कसा वाटतो आजचा व्हिडिओ. चला मित्रांनो बाय. ओके का आता? <laughs> कट केला का? चालूच आहे, चालूच आहे. <laughs>